अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे योगिनी एकादशी. आपल्याला माहिती आहे की वर्षातून 24 एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं महत्त्व असतं, वेगवेगळा अर्थ असतो त्याचा. आणि एकादशीचा उपवास नाही केला तरीही आपण उपाय सेवा त्या दिवशी आवर्जून करावे, कारण त्या दिवशी केलेल्या सेवा उपाय त्याचं अनन्य पटीने आपल्याला त्याचा लाभ होत असतो, त्याचा फळ मिळत असतं आपल्याला. त्याच्यामुळे एकादशी आपण म्हणतो ना की येता जाता चरा पण एकादशी करा. सगळ्या उपवासापैकी हा एक उपवास सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. त्याच्यामुळे एकादशीचा उपवास जर केला तर कोणतीच उपवास करायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर उद्या आहे एकादशी, योगिनी एकादशी. आणि ही एकादशी झाली की पुढची एकादशी येते ती म्हणजे आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी म्हणतात. आणि त्या दिवसापासून भगवान विष्णू हे शेषसागरावर ते विश्रांतीसाठी जात असतात आणि सगळी जी काही पृथ्वीचा जो काही सगळा भार आहे तो भगवान शंकरांकडे सोपून ते जात असतात. 4 महिने ते विश्रांतीसाठी ते जात असतात. त्याच्यासाठी भगवान विष्णूंची ही सेवा. आणि आपल्याला माहिती आहे की आयुष्यामध्ये अडीअडचणी हे येतच असतात, पण आपल्याला सेवा हे खूप मोठं साधन आहे, खूप मोठा आधार मिळत असतो. कारण मन उदास असेल किंवा अडीअडचणी खूप येत असतील तर आपण देवांचा धावा करत असतो, एखाद्या सेवेचा आधार घेत असतो. तर घरामध्ये आर्थिक संकट असेल, आजार असेल, घरामध्ये सतत किटकिट होतात, भांडणं होतात, लग्न जमत नाही आहे, संतती प्राप्त होत नाही आहे, याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात प्रभावी हे स्तोत्र आहे. याचं पठण करायचं आहे. उद्यापासून सुरुवात करायची तर ते देवशयनी एकादशीपर्यंत 15 दिवसात चमत्कार घडतो ह्या सेवेनं, कारण इतकं प्रभावशाली हे स्तोत्र आहे. साक्षात भगवान विष्णूंची ही सेवा आहे. हे स्तोत्र जेव्हा लिहित होतात तेव्हा साक्षात भगवान विष्णू या स्तोत्राला उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ह्या स्तोत्राचं स्तोत्र लिहिण्यात आलं होतं. त्याच्यामुळे भगवान विष्णूची सगळ्यात आवडीची ही सेवा आहे. ह्या स्तोत्रामध्ये सर्व काही दिलेलं आहे. आपण हे स्तोत्राचं पठण केलं तर साक्षात भगवान विष्णूची आपल्यावर कृपा प्राप्त होत असते. त्याच्यामुळे ही सेवा तुम्हाला उद्यापासून सुरू करायची आहे आणि थेट तुम्हाला देवशयनी एकादशीपर्यंत ही सेवा करायची आहे. तर कधीही करू शकता. कशी ही सेवा कशी करायची आहे तर बघा, आपल्याला माहिती आहे की आपण प्रत्येक एकादशीला भगवान विष्णूंची सेवा करत असतो आणि भगवान विष्णूंच्या म्हणजेच काय तर संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण करतो. पितृदोषासाठी ही सेवा सर्वात उत्तम मानली जाते. तर ही सेवा कशी करायची तर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून ही सेवा करू शकता. तर ही सेवा कोणीही करू शकतं, महिला, पुरुष, मुलं, मुली सगळे करू शकतात ही सेवा. भगवान विष्णूंचं हे स्तोत्र इतकं प्रभावी आहे की साक्षात त्यांचा चमत्कार आपल्यासोबत घडत असतो. आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण होत असतात.
कोणतंही स्तोत्र, कोणतीही ग्रंथ आपण वाचतो त्यावेळेस त्याचा उच्चार हा स्पष्ट झालाच पाहिजे, नाहीतर आपल्याला काय होतं की मग त्याचा उलट परिणाम होत असतो. त्याच्यामुळे कोणत्याही स्तोत्राचा जो काही उच्चार आहे तो एकदम स्पष्ट पाहिजे. जर तुम्हाला नसेल येत तर आपल्या उच्चार स्पष्ट पाहिजे आणि हे स्तोत्र वाचते वेळेस उच्चार स्पष्ट झाला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला जर वाचते वेळेस बऱ्याचशा वेळेस असं होतं ना की बघूनसुद्धा करायच्या वेळेस जोडाक्षर आहेत आणि बघून पण आपल्याला उच्चार त्याचा स्पष्ट म्हणता येत नाही. अशा वेळेस काय करायचं, सरळ यूट्यूबला खूप सारे असे विष्णू सहस्रनामाचे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ लावायचा, त्याच्यावर नुसतं बोट फिरवलं आणि लक्षपूर्वक ऐकलं तरीही त्याचा खूप जास्त लाभ आपल्याला होत असतो. त्याच्यामुळे यूट्यूबला लावून द्या आणि ही सेवा सकाळी घेऊ शकता, दुपारी घेऊ शकता. सायंकाळचा वेळेस सर्वात उत्तम वेळ असतो. सायंकाळच्या वेळेस एक सात्विक वातावरण असतं, लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते आणि त्यावेळेस हे स्तोत्र यूट्यूबवर लावून दिलं आणि नुसतं आपण श्रवण केलं तरीही चालतं. फक्त आपण त्याच्यावर लक्ष द्यायचं, त्याच्या उच्चार, त्याच्या शब्दाकडे लक्ष द्यायचं. तर हे यूट्यूबवर लावून द्यायचं आणि नंतर मग आपण त्याची सेवा करायची. आणि हे स्तोत्र रोज तुम्ही एक वेळेस म्हणायचं ह्या योगिनी एकादशीपर्यंत, देवशयनी एकादशीपर्यंत, म्हणजे 15 दिवस याची सेवा तुम्हाला करायची आहे. करा, भगवान विष्णूंची अखंड कृपा तुमच्यावर प्राप्त होईल, तुमची मनोवांछित इच्छा पूर्ण होईल. तर नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.